जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव 9 एप्रिल 2019चे. अमरावतीचे पाहूयात, आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6350 रुपये. सिल्लोडचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे 4495 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6000 रुपये. किनवटचे बाजारभाव आवक आहे 64 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6100 रुपये. राळेगाव आवक आहे 4000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6325 रुपये. राजुरा आवक आहे 195 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6250 रुपये. भद्रावती आवक आहे 128 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6270 रुपये. परशिवनी आवक आहे 48 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6200 रुपये. परभणी आवक आहे 3000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6335 रुपये. जाफराबाद आवक आहे 65 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6000 रुपये. उमरेड आवक आहे 154 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6300 रुपये. मनवत आवक आहे 3500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6270 रुपये. देऊळगाव राजा आवक आहे 663 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6390 रुपये. काटोल आवक आहे 175 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6100 रुपये. वर्धा आवक आहे 400 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6300 रुपये. किल्ले धारूर आवक आहे 1207 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6150 रुपये. मारेगाव आवक आहे 354 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6025 रुपये. पुलगाव आवक आहे 1420 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6321 रुपये. सिंधी सेलू आवक आहे 2200 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6400 रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.